नमस्कार मंडळी, सर्व सदस्यांचे सरसे स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. काल आपण English grammar चे एक सोपा आणि साधा प्रश्न विचारला होता articles वर. त्या प्रश्नाचं उत्तर कोणी दिलं होतं सर्वात पहिले ते जाणून घेऊ आणि त्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होतं स्पष्टीकरणाचं ते माहिती करून घेऊ. तर चला बघू पहिले त्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होतं. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11 काय विचारलं होतं आपल्याला? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य articles आपल्याला निवडायचे होतं आणि रिकाम्या जागा भरायचे होतं. बघा सेंटेन्स काय दिलं होतं, this is dot dot best book on English grammar. याचं योग्य उत्तर काय होतं? पर्याय क्रमांक बी, द. आता ते काय होतं ते तुम्हाला मी समजून सांगतो. आता इथं बघितलं तर बेस्ट हा गुड या विशेषणाचा सुपरलेटिव्ह फॉर्म आहे. बेस्ट काय आहे? गुड या विशेषणाचा सुपरलेटिव्ह फॉर्म आणि सुपरलेटिव्ह फॉर्मच्या पहिले काय वापरलं जातं? द. म्हणून पर्याय क्रमांक बी योग्य होतं. आता या प्रश्नाचे योग्य प्रकारे उत्तर कोणी दिलं ते जाणून घेऊ. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य प्रकारे उत्तर दिले गौरव नवनाथ पवार, मुक्काम ओढरे, पोस्ट सिंधी, तालुका चाळीसगाव. एक विद्यार्थी इयत्ता 8वीचा, यांनी चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे आपल्या कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट केले सर्वात पहिले आणि ते पण स्पष्टीकरणासह. म्हणून एपिसोड क्रमांक 11चे विजेते आहेत गौरव नवनाथ पवार. गौरवचे मी खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो. तुम्ही पण अशाच प्रकारे एका प्रश्नाचे उत्तर देऊन जिंकू शकतात एक कप चहासाठी 10 रुपये आपल्या 3R maths अकॅडमीकडून. त्याच्यासाठी तुम्हाला दररोज संध्याकाळी 7 वाजता येणाऱ्या प्रश्नाचे उत्तर योग्य स्पष्टीकरणासह सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं लागेल आणि आपल्या YouTube channel 3R maths academy MH subscribe करावं लागेल. आपल्या व्हिडिओना लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.